चोर तो चोर वर शिरजोर या म्हणीप्रमाणे कोल्हापुरात घडलंय. एक महिला नवऱ्याचे 8 लाख हडप करून प्रियकरासोबत पळून गेली आणि आता ती इंस्टाग्रामवरून थेट आपल्या नवऱ्यालाच धमकावत असल्याचं समोर आलंय. फक्त तीच नाही बरं का, तर अगदी 3 लाख रुपये दे आणि बायकोला नांदवायला ने असं म्हणत तिचा प्रियकर सुद्धा नवऱ्याला धमकावतोय असं कळतंय. आता हे संपूर्ण प्रकरण काय समजावून सांगते. पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापुरातली ही घटना. गाव रांगोळी. याच गावात मागील 2 वर्षांपासून ग्रामपंचायत सदस्य असणाऱ्या लखन बेनाडेंनी आपल्या बायकोनच आपल्याला फसवल्याचं सांगत पोलीस ठाण्यात धाव घेतली. विशेष म्हणजे लखन बेनाडे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते आहेत. त्यांचं लग्न लक्ष्मी लोंढे नावाच्या महिलेशी 2024 मध्ये झालं होतं. पण हे लग्न म्हणजे बनाव असल्याचं आता लखन बेनाडेंनी म्हटलंय. कारण लक्ष्मी लोंढेचं विशाल गस्ते नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध होते. पण 2023ला त्यांच्यात वाद झाला. पुढे विशालपासून होणाऱ्या जाचाला वैतागून लक्ष्मीनं लखन बेनाडेंशी संपर्क वाढवला. त्यांनाही आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि मग 2024ला त्यांच्याशीच लगीनगाठ बांधली. पण लग्नानंतर काही काळातच लक्ष्मीचा पुन्हा विशाल या आपल्या प्रियकराशी संपर्क आला. त्यानंतर दोघांच्यातील भांडण मिटून ते दोघे एक झाले. मग लक्ष्मीनं वेगवेगळ्या कारणांसाठी लखनकडून पैसे मागायला सुरुवात केली. कधी नातेवाईकांचं निमित्त काढलं तर कधी काय. असं करून लक्ष्मीनं आतापर्यंत आपल्याकडून 8 लाख रुपये हडप केल्याचा दावा लखन बेनाडेंनी केलाय. आता पती लखन बेनाडेकडील सर्व पैसे संपलेले आहेत हे लक्षात येताच घरातील सर्व दागिने, रोख रक्कम घेऊन लक्ष्मी लखनला सोडून विशाल गस्ते नावाच्या प्रियकरासोबत पुन्हा पळून गेली आहे. दरम्यान लक्ष्मींना आणायला गेलेल्या बेनाडेंना विशाल गस्तेनं मारहाण केली आहे. तुला जर तुझी पत्नी पुन्हा हवी असेल, तिला नांदवायचं असेल तर 3 लाख रुपये रोख दे अशी धमकी चक्क लक्ष्मीच्या प्रियकरानं लखन बेनाडेंना दिली आहे. त्यानंतर लक्ष्मी स्वतः पुन्हा पळून जाऊन तिनं आपली फसवणूक केल्याचं लक्षात येताच लखन बेनाडेंनी कोल्हापुरातल्या शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान या संपूर्ण प्रकरणानंतर आपली बदनामी होत असल्याचं लक्षात आल्यानंतर लक्ष्मीनं थेट पोलीस स्टेशनच्या बाहेरूनच पती लखन बेनाडेंना इंस्टाग्रामवरून आव्हान देण्याचा प्रयत्न केलाय. शाहूपुरी पोलिसांनी लखन बेनाडेंच्या तक्रारीची गंभीर दखल घेत पत्नी आणि तिच्या प्रियकराविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल केलाय. त्या दिशेने आता तपास सुद्धा सुरू आहे. तर लक्ष्मी गस्ते नावाच्या सोशल मीडिया अकाउंटचा वापर करत लक्ष्मी लोंढे नावाच्या महिलेनं नवऱ्याला थेट पोलीस स्टेशनच्या बाहेरून अश्लील शब्दांचा वापर करत शिवीगाळ करून धमकी देत असल्याचं आता व्हिडिओतून समोर आलंय. त्यामुळे आता या घटनेची चर्चा कोल्हापुरात अधिकच आहे. दरम्यान लखन बेनाडेंच्या आरोपांवर लक्ष्मीचं काय म्हणणं आहे तेही एकदा पहा.
जे काय माझ्या घरातल्याबद्दल त्यानं सगळं व्हिडिओ सोडलंय हे सगळं खोटं आहे. का तर आता त्याच्या अंगलट सगळं यायला लागले म्हणून ते आमच्या घरातल्यांवर काय पाहिजे ते उठवलाय, काय पाहिजे ते सगळं टीव्हीला, पेपरला, मोबाईलवर सगळं त्यानं सोडलाय. हे सगळं खोटं आहे, हे खरं ह्यातलं काही सुद्धा नाही आहे.
तरी फसवणूक झालेला लखन बेनाडे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. सुरुवातीला त्याची राष्ट्रवादीतल्या प्रमुख नेत्यांशी तोंड ओळख होती.
पण काही वर्षांपूर्वी एका नेत्यावर ईडी कारवाई होत असताना याच बेनाडेंनी उंच इमारतीवर जाऊन केंद्र सरकारचा निषेध केला होता. तेव्हापासून बेनाडे हा विद्यमान मंत्र्यांच्या जवळचा कार्यकर्ता बनलाय. त्यामुळे आता या प्रकरणी आरोपी पत्नी लक्ष्मी आणि तिचा प्रियकर विशाल गस्ते यांचं पुढे काय होतं, या प्रकरणात आणखी पुढे काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.